हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आमच्या गावाची दहिहंडी बघा, आम्ही दहिहंडी बघायला आलो आहोत आणि बघा दहिहंडी किती उंच आहे आणि किती छान अशी सजवलेली आहे. त्याच्यात लाईटिंग वगैरे सगळं लावलेलं आहे आणि वेगवेगळ्या कलरचे लाईट आहेत विशेष म्हणजे, आणि खूप उंच आहे ही. व्हिडिओमध्ये नाही कळणार पण खूपच अशी उंच आहे आणि भरपूर अशी गर्दी पण आहे. हे बघा खूप छान भरपूर असा आवाज चालू आहे, गाणे चालू आहे, Dance चालू आहे आणि ढोल वगैरे वाजवायचं चालू आहे. भरपूर आजूबाजूला असा आवाज आहे आणि DJ पण आहे, भरपूर आवाज चालू आहे. त्याच्यामुळे मला आवाज साऊंड कमी करून मी तुमच्याशी आता बोलते. तर खूप मज्जा आली. खूप आमच्याकडे भरपूर असे दहिहंड्या होत्या, पण ही विशेष करून सांगते हिचं का की ह्या दहिहंडीला फोडण्यासाठी कॉलेजच्या मुली होत्या आणि खूप अशी मज्जा आली. तर आम्हाला भरपूर असा टाईम झालेला होता, दहिहंडी सुरू होतच नव्हती. आणि आज खरं म्हणजे आज दुपारी खूप जबरदस्त पाऊस पडलेला होता, त्याच्यामुळे खाली पूर्ण चिखल गारा आहे, पाय आपले फसत आहे इतकं गारा चिखल आहे. पण तरीसुद्धा एवढ्या याच्यामध्ये सगळे तिथे Dhol pathak आणि Dance करणारे स्टेजवरचे मुलं आणि ही दहिहंडी लावलेली, दहिहंडीचे सगळे वेगवेगळे ग्रुप, हे सगळी खूपच अशी धावपळ मज्जा. आणि दुसरी गोष्ट की सगळे तिथले बघणारे प्रेक्षक, तर एवढी सगळी गर्दी होती आणि खरंच खूप मजा आली. एवढ्या चिखलामध्ये सुद्धा सगळे बघण्यासाठी आले, एवढी गर्दी होती की मला सुद्धा आश्चर्य वाटलं की चिखल आहे, पाऊस आहे, कोणी येणार नाही असं वाटत होतं, पण तसं काहीही नव्हतं. तर भरपूर हे बघा ह्या पद्धतीने अशी गर्दी होती तिथे, खूपच खूप गर्दी होती. आणि बरं एवढं की जेव्हा दहिहंडीला सुरुवात झाली, हे Dance वगैरे सुरू झाले स्टेजवरचे, तर तेव्हा थोडा पाऊस बंद झाला. ॲक्च्युली रस्त्यावर आम्ही जिथे उभे आहोत तिथे भरपूर असा चिखल आहे, पण तरी पण आपल्याला बघायचं आहे म्हणून एवढ्या चिखलामध्ये भरपूर असे लोकं उभेच आहेत, लहान मुलं, मोठे माणसं वगैरे आणि म्हातारे लोकंसुद्धा आलेले खरं म्हणजे, कारण हा उत्सव वर्षातून एकदाच येतो, त्याच्यामुळे सगळ्यांना उत्सुकता असते बालगोपालांचं Janmashtmi आणि दहिहंडीची, आणि सगळ्यांनाच आवड आहे हे बघण्याची. कोणी सहभाग घेतं, भरपूर असे ग्रुप आलेले आहेत. तर भरपूर असे लाईट आहेत, अगदी म्हणजे आपल्या डोळ्यांवर येता एवढे लाईट लावलेले, वाटतच नाही दिवस आहे की रात्र आहे म्हणून. आहे तर रात्र, पण असं वाटतंय की आपण दिवसाचं इथे करतोय शूट वगैरे म्हणून. आणि हे बघा दहिहंडीला किती सुंदर असं सजवलेलं आहे, आहे की नाही. आणि खाली आहे सगळे Dhol pathak, सगळ्यांचे फेटे, नऊवाऱ्या साड्या, लेडीजच्या नऊवाऱ्या साड्या, माणसांनी पूर्ण फेटे वगैरे आणि ढोल हातामध्ये मोठे मोठे.
इतके भरपूर असे ग्रुप आहे आणि त्या बाजूलाही भरपूर आहे, पण तिकडे जाता येत नव्हतं कारण खूप लांब असं होतं ते अंतर. आणि हे बघा इथे स्टेजवर चालू आहे बालगोपाल कृष्णाचे सगळे वेगवेगळे गाणे, Dance, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी Dance सादर केले. भरपूर ग्रुप आले होते डान्ससाठी तिथे आणि सगळ्या वाट बघत होते की दहिहंडी केव्हा फुटेल म्हणून. आम्हाला जवळजवळ 2 तास तिथे उभं राहावं लागलं, पण दहीहंडीला सुरुवात झालीच नाही. आम्ही भरपूर वेळ बघितलं आणि बरेच Dance पण बघितले, खूप छान असे Dance सादर झाले तिथे. आणि वाट बघत होतो की आता ही दहिहंडी केव्हा फुटेल म्हणून. बऱ्याच चिखलामध्ये उभे असल्यामुळे पाय पण भरपूर दुखून आले होते आणि Dance स्टेजवर इतके सुंदर होत होते, अप्रतिम, की ते बघण्यामध्ये लक्षातच आलं नाही की आपण नेमकं कुठे उभे आहोत म्हणून. आणि खूप सुंदर असे Dance होते बघा, छोट्या छोट्या मुलांनी इतकं छान सादर केलं. श्रीकृष्णाला जन्म झाल्यानंतर त्यांचे वडील वासुदेव जेव्हा डोक्यावर घेऊन जातात नदीमधून, तर ते सगळं नदीचं दृश्य आहे बघा आजूबाजूला मुलांनी धरून खूप छान असं ओढणीचं, आणि ते वासुदेव कृष्णाला डोक्यावर टोपलीमध्ये घेऊन जात आहे असं दाखवलेलं आहे. आणि अप्रतिम असे भरपूर सादर केले त्यांनी कृष्णाच्या रासलीला. खूप छान असं डान्समधून किंवा नाटिकामधून असं खूप छान छान दाखवण्यात आलं आणि ते बघण्यामध्ये आम्ही खूप मग्न झालो. हे बघा, या गोपिका आल्या मटकी घेऊन आणि कृष्ण त्यांच्या मटकी फोडतो, ते खूप छान असं हे बघा त्यांची मटकी फोडल्यानंतर त्या लगेच पळत जातात त्याच्या आईला सांगण्यासाठी, त्याला पकडायला, कृष्णाला पकडायला जातात आणि मग नंतर त्याच्या आईला सांगतात. असं खूप सुंदर सुंदर असे खूप छान खेळ खेळले गेले, खूप सुंदर वाटत होतं. अक्षरशः असं वाटत होतं की आपण श्रीकृष्णाच्या खरोखरच्या बाललीलाच बघतोय म्हणून. तर त्याच्यामध्ये एवढे मग्न झालो की आमच्या अक्षरशः 2 तास कुठे गेले ते आम्हाला कळालंच नाही, कारण अप्रतिम असं मुलांनी सादर केलं आणि खरंच ते सुद्धा एन्जॉय करत होते आणि त्यांना बघून आम्ही सगळे सगळे भरपूर टाळ्या वगैरे पण भरपूर झाल्या आणि खूप सुंदर असं सादर झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या रासलीलामध्ये लक्षातच आलं नाही की आपल्याला 2 तास झाले तिथे उभे राहून आणि दहिहंडी अजूनही फुटलेली नाही आहे हे लक्षातच आलं नाही, कारण इतकं सुंदर असे Dance वगैरे चालू होतं. आणि आपल्या फिल्ममधले पण भरपूर सॉन्ग घेतले होते, तर ते कॉपीराईट येतील म्हणून मी सॉन्ग एवढे तुम्हाला ऐकवू शकत नाही, पण खूप सुंदर सुंदर असे सॉन्ग होते. आणि हे बघा सगळेजण वाट बघताय आता की दहीहंडीसाठी ग्रुप येतील म्हणून, पण अर्थात दहिहंडी खूप उशिरा फुटते, आम्हाला जवळजवळ 2 तास झालेलं होतं. आणि इकडे स्क्रीनवर सुद्धा दाखवत होते, कारण ते खूप लांब होतं स्टेज, भरपूर लांब लांब लोकं उभे होते, त्यांना कळावं दिसावं म्हणून स्क्रीनला सुद्धा लावलेलं होतं त्यांनी. खूप छान असं भरपूर एन्जॉय झालं. आणि 2 तासानंतरही अजून दहिहंडी फुटलेली नाही म्हणून अजून वाट बघत होतो की चला आता तरी दहिहंडी फुटेल, तेव्हा तरी दहिहंडी फुटेल, पण अजूनही ग्रुप तयार आलेले नव्हते. म्हणजे ग्रुप आलेले होते पण अजूनही सुरुवात झालेली नव्हती, कारण दहिहंडी म्हटलं म्हणजे खरंच एन्जॉय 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 तेच चाललं होतं. सगळेजण अगदी नाचत कुदत होते, खाली ढोलवालेचं चाललं होतं आणि इकडे Dance वेगळा. तर नेमकं काय दृश्य बघावं तेच कळत नव्हते. ढोलवाल्यांचं बघावं, अगदी ढोलवाले इतके छान, सगळ्या मुली नऊवारीमध्ये इतक्या सुंदर सजून आलेल्या होत्या की खूप मस्त वाटत होता. नथ वगैरे नऊवारी आणि ढोलवाले सगळे फेटे वगैरे, त्यांचे वेगवेगळे कलरचे फेटे आणि त्यांचे ड्रेस, हे सगळं बघण्यात तर आम्ही अगदी मंत्रमुग्धच झालो जवळजवळ. आणि त्या दहिहंडी खूप सुंदर अशी सजवलेली, लायटिंग वगैरे खूपच. बरेच जण बघत होते की आता दहिहंडी फुटेल तेव्हा, पण बरेच जण थांबले आणि वापस गेले, कारण दहिहंडी फुटायला भरपूर वेळ होता. आणि अशाच दहिहंडी भरपूर ठिकाणी होत्या, तर तिकडे तरी आहे का बुवा म्हणून बघण्यासाठी हे सगळेजण बरेच जण जात होते आणि त्यांना आमच्यापेक्षाही जास्त असा वेळ झालेला होता येऊन. तर आम्ही सुद्धा वाट बघत होतो की आत्ता दहिहंडी फुटेल तेव्हा फुटेल. भरपूर टाईम होत आला, 2-2.5 तास होत आले होते आणि तरी पण अजून काहीच नव्हतंच तिथे. आणि छोटे छोटे मुलंसुद्धा कंटाळले होते की दहीहंडीला आता तरी सुरुवात होईल, कारण एक एक ग्रुप करत करत भरपूर असा टाईमही लागतो. एखाद्या वेळेस कधी लवकरही फुटते, कधी लेटही होतं. त्याच्यामुळे असं वाटत होतं की पटकन सुरू करावे म्हणजे आपल्याला बघता येईल म्हणून. हे बघा ढोलवाले अगदी खूप छान असे रेडी होऊन आलेले, खूप छान तयाऱ्या होत्या त्यांच्या, ढोल आणि त्यांचे ड्रेस, नऊवाऱ्या, प्रत्येकाचे गजरे लेडीजचे, तर ते खूप सुंदर वाटत होतं. आणि ते वाट बघत होते की ते आता म्हणतील की चालू करा म्हणून. तर बरेच जण असे उभे आहेत, ढोल बाकीचे थोडे थोडे वाजवतही होते, बाकीचे थांबलेले होते. तर हे सगळं बघण्यामध्ये अगदी आम्ही अगदी मग्नच होऊन गेलो की खूप छान वाटत होतं. आणि बरं एवढं एक मेहरबानी देवाची की पाऊस नव्हता. जर पाऊस असता तर बिचारे एवढे छान नटून सजून आलेले होते, तर त्यांचे सगळे हाल झाले असते आणि एवढ्या पावसामध्ये त्यांना सगळं करावं लागलं असतं. आणि स्टेजवर जे लहान मुलं नाचत होते, इतके मंत्रमुग्ध झालेले होते, तर ते सुद्धा पावसामुळे बिचारे सगळे भिजले असते, त्यांचा मेकअप आणि ते सगळं भिजले असते ते भरपूर. तर श्रीकृष्णालाच त्यांची काळजी असेल, त्याच्यामुळेच त्यांना सगळं एन्जॉय करू दिलं आणि पाऊस नाही पडू दिला आणि सगळे खूप मस्त असे एन्जॉय करत होते. तर भरपूर लोक वाट बघत होते दहीहंडीचे. बघा इतकी जितका उशीर होत होता तितकी गर्दी वाढत होती, खूप अशी गर्दी झालेली होती. आणि एवढी सगळं आम्हाला जवळजवळ 2-2.5 तासापेक्षा जास्त टाईम झालेला होता. खाली खूप चिखल आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर एवढ्या चिखलामध्ये सगळेजण उभे होतो आणि मग म्हटलं आता ही केव्हा फुटते ते काही माहिती नाही, म्हणून त्यांना आम्ही म्हटलं चला आपण अजून दुसरीकडे कुठे दहिहंडी आहे ती बघून येऊ. तर आम्ही दुसरीकडे बघायला आलो तर इथे सुद्धा दहिहंडी फुटलेली नव्हती. इथे.